तुम्ही तक्रारींचा पाठपुरावा करा, तुम्हाला न्याय देण्याची जबाबदारी महिला आयोगाची. रुपाली चाकणकरांचं नाशिकच्या जनसुनावणीला आश्वासन. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण उघडकीस आल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. यानंतर आज महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. रुपाली चाकणकर यांच्यावर चहूबाजूने टीका झाल्यानंतर ते आज नाशिकमध्ये महिलांच्या तक्रारी जाणून घेण्यासाठी दाखल झाले. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात महिला आयोग आपल्या दारी या ज उपक्रमाच्या जनसुनावणीत पार पडली. या जनसुनावणीत तक्रारदार पीडित महिलेला स्थानिक पातळीवर तात्काळ मदत व्हावी, कोणतीही पीडित महिला कोणतीही पूर्वसूचना न देता थेट जनसुनावणीस उपस्थित राहून आपली समस्या लेखी स्वरूपात आयोगापुढे मांडता आली. आणि यावेळी उप रुपाली चाकणकर यांनी भाषण करताना म्हटलं आहे की महिलांच्या बाजूने कायदा आहे, कडक कायदा आहे, मात्र त्यातून पळवाट काढली जाते. ग्रामीण भागात आजही जन्म दाखल्यात बदल करून बालविवाह केला जातो. आजही आईवडील यात बदल करून घेतात, जन्मदाखल्यात बदल करून बालविवाह केले जातात. हुंडाबळीच्या विरोधात कायदा आहे, पण हा कायदा देखील तोडला जातो. कायदे अस्तित्वात आले आहेत तेवढे ताकदीनं पोलीस राबवतात, तेवढ्या ताकदीनं ते कायदे तोडले जातात. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरोधात देखील आवाज उठवला पाहिजे, त्याचा अधिकार आपल्याला आहे. जनसुनावणीत अनेक तक्रारी आलेल्या आहेत, त्याचा न्यायनिवाडा आपण करत आहोत.
गर्भामध्ये त्या मुलीची हत्या करतो. आम्ही खऱ्या अर्थानं मारेकरी आहोत त्या मुलीच्या हत्येचे. आधी समाजाची मानसिकता आहे, कायदा आहे, कडक कायदा आहे, पण तरी सुद्धा कायद्याच्या प्रत्येक पळवाटेमधून आपण जाण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे बालविवाह मोठ्या प्रमाणात होतो. आदरणीय आमदार साहेब, आपल्याकडे ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आहे. ग्रामीण भागामध्ये आजही मुलीच्या जन्म तारखेमध्ये बदल करून, म्हणजे जन्म दाखल्यामध्ये बदल करून लग्न केले जातात. खरं तर अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीचा विवाह करू नये असा कायदा सांगतो आणि बालविवाह करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. बालविवाह करत असताना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मंडळींवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. पण आजही आई वडील मुलीच्या जन्म तारखेमध्ये बदल करून घेण्यासाठी अनेक पळवाटा काढतात आणि दुर्दैवाची गोष्ट, या विरोधातला कायदा असताना सुद्धा जन्म दाखलेमध्ये बदल करून लग्न केले जातात. सतरा वर्ष सहा महिने, सतरा वर्ष आठ महिने असेल तर ती घरी गडबड असली की ती चार महिन्यासाठी तारखा बदलून घेतात, एका वर्षासाठी तारखा बदलून घेतात, पण बालविवाह करतात. आम्ही कायदा मोडतो. हुंडाबळीच्या विरोधातला कायदा आहे. हुंडा देणं आणि देणं कायद्यानं गुन्हा आहे, तरी सुद्धा सर्रास हुंडा दिला जातो आणि घेतला जातो. लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती अक्षरशः या मुलीचा लिलाव होतो.
मग हा कायदा असताना सुद्धा आम्ही पुढे येऊन कोणती तक्रार कुठे का दाखल करतो? याच्या विरोधातला कायदा आहे, कायदे अस्तित्वात आहे. मग हे कायदे जितके ताकदीने पोलीस यंत्रणा राबवत असतील तितक्या ताकदीने तो मोडण्यासाठी आमचा कल आहे का? हा एक आत्मचिंतनाचा विषय आहे. प्रत्येक व्यक्तीने त्याचं आत्मचिंतन करावं असं मला मनापासून वाटतं. समाजामध्ये मोठ्या प्रमाणात या सगळ्या घटना घडत असतात. आता माझ्या अगोदर सर्व सन्माननीय मार्गदर्शन केलं. याच्यामध्ये I C committee असेल, एल सी कमिटी असेल, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक अत्याचार असेल, त्याच्या विरोधात सुद्धा तुम्ही न्याय मागू शकता. त्याच्यासाठी तुमच्याकडे या I C आणि एल सी कमिटी प्रत्येक कामाच्या ठिकाणी असणं अनिवार्य आहे. आणि त्याच्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आपण आणि कामगार आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं प्रत्येक कामाच्या ठिकाणी I C आणि एल सी कमिटी असाव्या, नसेल तर जागच्या जागी त्यांना दंड ठोठवण्याचा आणि ते कार्यालय बंद करण्याचा पूर्ण अधिकार आपल्याला आहे. त्याच्यामुळे या व्यासपीठावरून मी आपल्याला सांगते, संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जर असं पुढे असेल की दहा पेक्षा जास्त सदस्य संख्या आहे, त्यामध्ये महिलांची संख्या आहे आणि तिथे I C L C committee नसेल तर शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापना कुठेही असेल तर उद्याच्या उद्या ऑर्डर काढा आणि जिथे या आस्थापना तुम्हाला दिसणार नाही त्यांच्यावर तातडीने कारवाई करा, कारण कामाच्या ठिकाणी सुद्धा या महिला सुरक्षित राहणार आहेत. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून आजच्या या जनसुनावणीच्या माध्यमातून अनेक तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. या तक्रारींचा न्याय निवाडा करण्यासाठी आपण निश्चितपणाने या ठिकाणी आमचे पॅनल चांगल्या पद्धतीने काम करते.
Bureau report, S B N Marathi, Pune.